ताकि हम इसे जल्दी जल्दी कर पाएँ. और आज का जो कार्यक्रम हो पाया, जो पिछले 1-1.5 साल से काफ़ी छोटे छोटे इश्यूज फंसे हुए थे, उनको निकालने के लिए भी काफ़ी हमारे जो MP साहब हैं यहाँ के दर्द साहब, उनका हमको काफ़ी सपोर्ट लगा सर. मुझे एक
आजूबाजूचा कायापालट होणार आहे. सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सुद्धा हा आर्थिक लॉजिस्टिक पार्क अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आपल्या इथे होत असणारी ही सुधारणा आणि अर्थातच विकास याच्याप्रती साहेबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त. स्नेहल कलोडे, अमोल गवळी, गणेश कांबळे, प्रवीण भाऊ सिरसीकर आणि सुधाकरराव घवघवे यांनी कृपया मंचावर यावं. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या सत्कारात सहभागी व्हावं. माननीय साहेबांचा विशेष सत्कार इथल्या स्थानिक लोकांना करायचा आहे, कारण इथल्या स्थानिक
दादा थोडे मागे या ना. दादा, अरे दादा मागे या ना. अरे मागे द्या.
साहेबाची रील बनवायला थांबा ना, साहेबाची रील बनवायची जाते. तुम्ही तर घ्या ना.
सर हात खालीच राहू द्या. हॅलो दादा, RPF RPF train दिखते.
भैया.
विकासाला चालना देणारा हा मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क, ज्याची आत्ताच या ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून माननीय गडकरी साहेबांनी सुरुवात केली. आपल्या मागे ती ट्रेन आपल्याला आलेली दिसते. आपण जिथे बसला आहात तिथे भव्य असा मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क आता थोडेच दिवसात तयार होईल आणि इथल्या उद्योगधंद्यांना नवीन चालना मिळेल. निर्यातीसह आपला सगळा माल संपूर्ण देशात आणि देशाबाहेर जाण्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण असा हा लॉजिस्टिक पार्क. जोरदार टाळ्यांच्या गजरा खासदारांचा सुद्धा सत्कार होतोय, कारण या सगळ्यांच्यामुळे आपल्या इथला विकास आपण सगळे बघता आहात. आणि यानंतर मी आदरणीय साहेबांना विनंती करते की त्यांनी multi model logistic park Sindhi rail terminal सेवाओं का परिचालन परीक्षण डिजिटल उद्घाटन इसका करेंगे माननीय गडकरी सर के कर कमलों द्वारा. आपण सगळे टाळ्यांच्या गजरात त्यात सहभागी होऊया. Multi model logistic park Sindhi की रेल टर्मिनल सेवाओं का परिचालन परीक्षण. एक छोटी सी फिल्म हमने बनाई है ये परिचालन परीक्षण के हेतु. ये मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क क्या है, आइए देखते हैं.
गत दशक में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारे दूरदर्शी सड़क परिवहन और राजमार्ग मंत्री श्री नितिन गडकरी जी ने कई वर्ल्ड क्लास राष्ट्रीय राजमार्गों के साथ लास्ट माइल कनेक्टिविटी भी सुनिश्चित की है. साथ ही राष्ट्रीय राजमार्गों पर निर्भर कृषि, उद्योग और लॉजिस्टिक्स सेक्टर को बढ़ावा देने के लिए देश भर में 35 MMLP का निर्माण किया जा रहा है. आज माननीय सड़क परिवहन और राजमार्ग मंत्री जी 673 करोड़ रुपए से बनने वाली 150 एकड़ क्षेत्र में फैले वर्धा जिले के सिंधी में स्थित मल्टी मॉडल लॉजिस्टिक्स पार्क के रेल संचालन की शुरुआत करने जा रहे हैं. नागपुर हवाई अड्डे से 45 किलोमीटर की दूरी पर वर्धा जिले में सिंधी रेलवे स्टेशन के पास में स्थित है, जिसे सार्वजनिक निजी भागीदारी मॉडल पर बनाया जा रहा है. MMLP Nagpur से 9.47 MMTA cargo जैसे कि सीमेंट, रसायन,
माननीय गडकरी साहेबांचा सन्मान करतील. आपण खूपच जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा सन्मान करूया, कारण साहेबांसारखा नेता आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. मनापासून स्वागत. यानंतर सन्माननीय खासदार रामदास, आपल्या संपूर्ण भागाचा विकास व्हावा यासाठी या सगळ्या सन्माननीय नेत्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. माननीय आमदार समीर कुणावार, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत आपल्या आमदारांसाठी सुद्धा. मी सिनियर VP विकास वर्मा यांना विनंती करते, त्यांनी श्री दादाराव केचे साहेबांची करते की त्यांनी पंकजी भोयर यांचा सन्मान करावा. डेप्युटी मॅनेजर नरेंद्र कुमार. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत पंकज भोयर यांच्यासाठी सुद्धा. खासदार सुरेशजी पाटील.
अंतिम सुनील गफाट इथले अध्यक्ष सुमित वानखेडे यांचंही स्वागत करावं अशी विनंती. Mister Chandekar, ADRM railway, mister Krishna Patil इथे उपस्थित आहेत. ॲडिशनल SP Kawade साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत अशी विनंती. हा सगळा लॉजिस्टिक पार्क तयार होणार आहे. माननीय सत्यनाथनजी सुद्धा या ठिकाणी योग श्री गौर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत. प्रकाश गौर यांना इथे आमंत्रित करते, CEO MHLML.